मुभा. लेखक सचिन श. देशपांडे. सी एस टीला साडेसहा वाजताच्या खोपोली फास्टमध्ये तिनं स्वतःला ढकललं. बेफाम गर्दी, पावसानं भिजलेल्या अंगांची चिकचिक, त्यातून पुन्हा काही जणींमध्ये वाद. या सगळ्याची अर्थातच तिला सवय होती, पण आज ती पूर्णतः अलिप्त होती या सगळ्या लेडीज स्पेशल ट्रेनच्या एका डब्यातील वातावरणापासून. कधी एकदा आपलं स्टेशन येतंय नि आपण उतरतोय ह्या विचारात असे ती रोज. आज मात्र तिला वाटत होतं की कधी एकदा आपण घरी पोहोचतोय. स्टेशन ते घर या आणखीन लागणाऱ्या दहा बारा मिनिटांचा ती विचारही करू धजावत नव्हती. आज तिच्या मनात घरी काय काय संपलंय नि जाताना काय काय घ्यायचंय असलं काही अजिबात येत नव्हतं. दोन स्टेशनच्या मध्ये गाडी दोन मिनिटांकरता जरी थांबली तरी तिला ते दोन तास भासत होते. अखेरीस तिचं स्टेशन आलं. इतर दिवशी उतरण्यासाठी झटापट करणाऱ्या तिनं आज स्वतःला तिच्या मागे असलेल्या गर्दीकडे सोपवलं, अगदी ढिल्या अंगानं. मग ती गर्दीच तिला दारातून बाहेर घेऊन आली. कसा बसा ब्रिज चढून उतरून स्टेशनच्या बाहेर आल्यावर तिनं रिक्षा केली. सव्वीस रुपयाचा बिलकुल विचार न करता ती घरी आली. नेहमीप्रमाणे तिच्या धाकट्या लेकानं तिला दारातच मिठी मारली. मोठ्या लेकानं तिच्या हातातली बॅग घेतली. आत शिरत तिनं धप्प करून स्वतःला सोफ्यावर टाकून दिलं. मोठा लेक आतून पाणी घेऊन आला. धाकटा नेहमीप्रमाणेच आईनं काही आणलंय का हे तिच्या बॅगेतून तपासून बघू लागला. तितक्यात मस्त असा आलं घातलेला चहा उकळल्याचा गंध तिच्या नाकात शिरला. तिच्या जरा आधी येणाऱ्या त्यानं चहाचं आधण रोजच्यासारखं चढवलं होतंच, पण नेहमीप्रमाणे कधी एकदा फ्रेश होतीये, घरचे कपडे चढवतीये नि गरमागरम ह्याच्या हातचा चहा पितेय असं काही तिला आज वाटेना. ती तशीच बसून राहिली, मान मागे टाकून, डोळे मिटून. अंग थरथरलं तिचं अचानक नि तिनं खाडकन डोळे उघडले. कुठलं तरी स्वप्न पडलं होतं तिला. पण स्वप्न यावेळी म्हणजे वाजलेत तरी किती? असे दोन चार प्रश्न मनात येऊन तिनं स्वतःकडे पाहिलं तर ती अजूनही ऑफिसच्याच कपड्यात होती. तिनं घड्याळाकडे पाहिलं तर चक्क पावणे दहा झालेले दिसत होते. म्हणजे आपण आठच्या दरम्यान घरी येऊन जे टेकलो ते झोपलोच नि थेट आत्ता उठतोय. या विचारानं तिला एकदम गिल्टीच वाटू लागलं.
आल्यावर फ्रेश होऊन ती देवापुढे उदबत्ती लावत असे. तीही लावायची राहिलीच असं तिच्या मनात येतंय तोच उदबत्तीचा सुवास तिच्या नाकाशी हुळहुळला आणि कुकरची शिट्टीही ऐकू आली लगोलग. आता मात्र उठायलाच हवं असा विचार करत ती उठली जागची नि तिनं किचनमध्ये डोकावलं तर तो आणि त्यांची दोन्ही मुलं असं तिघंही मिळून काहीतरी करत होते. बाबांनी मस्त पिठलं केलंय, तिला पाहून धाकटा जोरात ओरडला. तुला आवडतं तसं, कांदा घालून सरसरीत. आणि तुला आवडतो तो इंद्रायणी भात लावलाय, शिट्ट्या झाल्यात ऑलरेडी, मोठा म्हणाला. तिनं त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडे बघून मस्त हसला आणि म्हणाला, हं, फ्रेश होऊन ये, एक दहा मिनिटात वाढतोच. तिनं पाहिलं तर आजूबाजूला मरणाचा पसारा पाडून ठेवला होता तिघांनी. पण आत्ता तिच्या अंगाचा अजिबात तिळपापड झाला नव्हता, कारण आज तिला कधी नव्हे ते ऑफिसहून आल्या आल्या चक्क दोन एक तास झोपायला मिळालं होतं. आणि या तेवढ्या वेळामध्ये कोणीही गदागदा हलवत तिला उठवलं नव्हतं. हाच तर तिचा एकांत होता, तिचा मी टाईम होता, तिला अनपेक्षितरित्या मिळालेला. ती फ्रेश होऊन कपडे बदलून आली तोपर्यंत वाफाळता भात, गरमागरम पिठलं, डावीकडे लसूण चटणी असं ताट तिच्या हातात थेट आलं. थोडंसं पिठलं जराशा भातात घालून तिनं पहिला घास खाल्ला आणि घळाघळा रडू लागली ती. दोन्ही मुलं तिच्या दोन बाजूंना जाऊन बसली. तो फक्त बघत राहिला तिच्याकडे. तिला तिच्या मनाप्रमाणे मोकळं होऊ दिलं त्यानं. शांत झाली ती आणि पिठलं भात व्यवस्थित कालवत तिनं एक एक घास आपल्या दोन्ही लेकरांना भरवला. त्यानंही लगेच तोंडाचा आ केला आणि तिच्या पुढ्यात सरकला तो. त्यालाही घास भरवताना मनापासून हसू आलं तिला आणि सगळेच हसायला लागले. आज ऑफिसमध्ये सगळंच काम बिघडत गेलं होतं तिचं. त्यात बॉसची बोलणीसुद्धा खावी लागली होती. डिप्रेशन आलं होतं तिला आणि आता पुन्हा घरी जाऊन स्वतःला कामात लोटून द्यायचं या विचारांनी आणखीनच वाढलं होतं ते. पण आज तिच्या घरानं तिला नेहमीच्या कामांपासून मुभा दिली होती. तिला तिचा स्वतःचा वेळ दिला होता, स्वतःला पुन्हा गोळा करण्याचा वेळ. आणि असा एखादा दिवस बाहेर परक्यांच्यात गेल्यावर, वाईट गेल्यावर घरी आपल्यांकडून अनपेक्षितरित्या आपल्याला मिळणारं महत्त्व खूपच महत्त्वाचं असतं हे तिला माहीत होतं आणि त्यालाही. दोन चार दिवसांपूर्वीच तिला एक व्हॉट्सअप फॉरवर्ड आलं होतं, ते तिला आठवलं. एका नदीवरची एक छोटीशी कविता होती ती, कोणाची माहीत नाही. आज नदी बिलकुल उदास थी, आज नदी बिलकुल उदास थी, सोई थी अपने पानी में, उसके दर्पण पर बादल का वस्त्र पड़ा था. मैंने उसको नहीं जगाया, मैंने उसको नहीं जगाया, दबे पांव घर वापस आया. किती सुंदर काव्य होतं ते. आज तिचीही तीच नदी झाली होती काही वेळेपुरती. उदास, खिन्न, विषण्ण, पण घरच्यांच्या समजूतदारपणामुळे आता पुन्हा खळाळून वाहायला उत्सुक अशी. शेवटचा घास घेऊन उठली ती नि उत्साहात म्हणाली, मस्त कोल्ड कॉफी करते, बाहेरून व्हॅनिला आईस्क्रीम मागवूया आता. यावर बापलेक एकत्रच बोलले, आणि आता हा सगळा पसारा आम्ही मिळून आवरणार आहोत, ठरलंय आमचं. चौघांनीही मग हसत हसत एकमेकांना टाळ्या दिल्या होत्या.